पहा, घाटकोपर ईस्टमध्ये खूप पाणी भरलं आहे. तसं मुंबईमध्ये पण खूप पाणी भरलं आहे. पण आज भाजप कार्यकर्ते रस्त्यावर उतरून पाण्यामध्ये शिरून हे लोकांची मदत कसे करतात बघा.
हिला द्या हा भावला.
येऊ दे रे, येऊ दे, येऊ दे, जाऊ चल. ए साईडला घ्या, मधून चला रे, मधून चला. फुटपाथला नका जाऊ रे, फुटपाथला नका जाऊ, फुटपाथला क- पाण्यामध्ये जाल. मधून चला, दो गाड्या दोन्ही गाड्याच्या मधून चला, पाय पाय जाण्यामधून चला गाड्याच्या. ए पोरा चल, सरक चल बाजूला चला, येऊ द्या, चला येऊ द्या, येऊ द्या, द्या पुढून येऊ द्या. पहा आपले कार्यकर्ते कसे अं, म्हणजे अं, लोकांची मदत करतात. हे बघा इथं किती ट्रॉफिक होतं, इथं किती ट्रॉफिक होतं, इथं किती ट्रॉफिक होतं बघा. हे ट्रॉफिक कमी केलं आहे आणि मांडे एक तर पाण्यामध्ये शिरून लोकांची मदत करताना कार्यकर्ते बघा, घाटकोपर वेस्टचे भाजपचे असे कार्यकर्ते जर असेल ना तर मुंबईमध्ये किती पण पाणी भरलं तर टेन्शन नाही वाटत. बघा किती पाणी आहे बघा, पाणीमध्ये किती पाण्यामध्ये शिरून शिरून आज अं, लोकांची मदत करताना
अरे आपल्या दरवाजात तरी असला तरी असं तरी असेल.
खूप, अं, कारण ट्रेन पण बंद झाली आहे आणि लोकांना हवेपर्यंत जाण्याचे मार्ग पण सांगत आहोत.